Hello, welcome back to another video. मी पायल स्वागत करते आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. होप सो सगळेजण मस्त आणि मज्जेत असतील. तर आता मी चालले माझ्या माहेरी आणि आता बसनेच जाणार आहे मी, कारण मी एकटी जाणार आहे. बुगू आणि मी आम्ही दोघंजण जाणार आहे. सो मग त्यामुळे ना मी बसने जाणार आहे आणि ह्यांनी ना डायरेक्ट मुंबईला जाणार आहेत, कारण त्यांनी तिथून ना तमिळनाडूला जाणार आहेत. सो मग ना त्यांना काही वेळ भेटत नाही. सो मग ते बोलले की तुम्ही बसने जावा. तर इथं बघा बुगू खेळतोय. सो आता मी निघणारच आहे. हे बघा मी माझी बॅग वगैरे सगळी भरून घेतली आणि हे पण आले बघा, बस स्टॉपपर्यंत आम्हाला सोडतील. लिटरली सांगते, 7 वाजायला ना 5च मिनिट कमी होते आणि 7 वाजता एसटी येते आणि पुढे जाऊन आम्हाला एवढी वाट पाहावी लागेल खरंच वाटलं नव्हतं. पण सकाळचं लय भारी वाटतं, एकदम गार वाटतंय. हे बघा इकडे पहाटे पाऊस पडलेला आहे आणि मातीचा लय भारी वास येतोय. पाऊस चालू झालाय, चला चला. तर इथं आम्ही आता गाडीची वाट बघतोय, गाडी काही येत नाही आहे. 7 वाजता येते गाडी सातारा, पण अजून काय आली नाही. पण हे पाऊस चालूच आहे बघा. अर्धा तास लेट आहे. चांगली आहे बस. फायनली आमची बस आली. काय पाहिजे तुला? पैसे कशाला घेतले तू? हा तिकडे मम्मीला काय घेणार तू? काय घेणार तू पैसे? कुरकुरे घ्यायचं? बर, खिशात ठेव तुझ्या खिशात. इथं वरती ठेव, इथं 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 ठेव, इथं ह्याच्यात ठेव. तर आता टेंभुर्णीमध्ये पोहोचलोय. सकाळचे 8 वाजले तरी पण गर्दी बघा किती. भूक लागली बघू तुला? तर आता आम्ही पोहोचलोय दहिवडीमध्ये आणि भावाला आता आम्हाला घ्यायला. अयो, तर इथून आता जाणार आम्ही म्हसवडमध्ये आणि मग तिकडून जाणार घरी. आता इथं थोडंसं आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलोय. सकाळपासून काहीच खाल्लं नाही. समोसा खायचा आहे तुला? नको समोसा, भजीच बस झाले, नंतर रस पिऊ. आता आम्ही चाललोय थोडं रस पिण्यासाठी. बुगून काय खाल्लंच नाही, रस त्याला आवडतो. सो मग म्हणलं की चला आता रस प्यायला जाऊ. बापरे, ही गर्दी बघूनच मला बसायची इच्छा होत नव्हती. तर ही म्हसवडला जाणार होती, पण म्हसवडला जाण्यासाठी लोक बघा किती आहेत, पण नको म्हणलं ह्याच्यामध्ये, कारण जागा तर काही भेटणार नाही. तर आम्ही खूप वाट पाहिली की बस कधी येते, पण सगळ्याच बसमध्ये खूप जास्त गर्दी होती. सो आम्ही बाहेर जाऊन बघितलं कुठली गाडी वगैरे किंवा रिक्षा असं काय आहे का. मग एका गाडीमध्ये आम्ही गेलो, त्यात पण खूप गर्दी होती. कुठून आले?
दरेबाला गेलता का?
हो गया.
तर मी विचार करते की डेली जे बसमध्ये प्रवास करतात त्यांच्यासाठी किती अवघड असेल ना, रोजच अशी गर्दी असते का काय माहिती. तर घरी पोचल्यानंतर ना मम्मीने बुगूसाठी खेळणी वगैरे आणली होती, सो मग मम्मी ती दाखवत होती. तर म्हसवडमध्ये पोचल्यानंतर ना मी रिक्षा केला, सो मग घरी आलो. त्यानंतर मग मम्मीने जेवणमध्ये वांगं बनवलं होतं, सो ते खाल्लं. त्यानंतर पप्पासाठी ना एक छोटंसं सरप्राईज होतं, ते म्हणजे की बर्ड्स आणले होते मी वायरलेस, जे की पप्पाला खूप म्हणजे खूपच आवडलं. पप्पाला गाणे वगैरे ऐकायची खूप सवय अशी, सो मग त्यांच्यासाठी घेतलं. सो आता आम्ही चाललो दंडाच्या वाडीला. मी मम्मीकडे ना आजच आली, 1 वाजता आली होती आणि आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि चाललो आहे आम्ही दंडाच्या वाडीला आणि जाणार आहे आम्ही बसने. तर मी, मम्मी आणि बुगू आम्ही तिघंजण जाणार आहे. भाऊ आम्हाला स्टँडवरती सोडून येणार. चला चला लवकर, गाडी जाईल. तर जस्ट आता मी झोपून उठले. तर आज आहे मामाची यात्रा, मंगळवारी यात्रा आहे, तर त्यासाठीच आम्ही आलो आहे. आणि इकडं बघा, मी झोपून उठले आणि पाठीमागं व्ह्यू किती सुंदर आहे बघा, किती सुंदर दिसते ना. कसं झालं ताई पोय? हा छान झालं.
हाय की, हाय की, फ्रीजमध्ये घ्या.
मामाकडे आम्ही का आलोय, कारण ना गाव यात्रा होती, सो मग त्याच्यासाठी ना सकाळी इथं बघा पोळ्या वगैरे करायचं चालू आहे, कारण सुवासनेचा पण कार्यक्रम होता, त्यासाठी इथं सगळेजण पोळ्या करतात आणि नाश्त्यामध्ये ना पोहे वगैरे केले होते. त्यानंतर दुपारी बोकडाचं जे कार्यक्रम असतं ते सगळं होतं. तर थोडेसे पोळ्या ना मी पण करू लागितले. त्यानंतर ना मम्मी इथं करायला बसले, कारण मला आजीसोबत ना लक्ष्मी आईच्या मंदिरात ना हे नैवेद्य दाखवायला जायचं होतं, सो मग तिकडे चाललो आहे आम्ही. कुठल्या देवाला गाय?
लक्ष्मी नाही खाली शिकाय.
हां, नैवेद्य दाखवायचा.
त्याला
तुझ्या एकटीचे सवासणे आहेत का हे? माहेरचे सवासणे का? मामीची पण आहेत का?
मामी पण हे
पपई किती लागली हा?
मग खायचे.
पिकलेली नाही की? हाय ते की पुढे त्या कोणाचे आहेत पण हे?
जाताना. आवाज.
किती पपई लागलेत बघा.
9 लाखाचं पपईला.
ऊन तर भरपूर लागतं बाबा. डोक्यावरती काहीतरी आणायला पाहिजे नव्हतं.
मग आणलं नाही आता तो तुझं.
जवळ आहे ना, लय लांब नाही ना?
तो बघितलाय.
मी कधी गेली होती काय माहिती, आठवत नाही मला. फायनली पोचलो आम्ही मंदिरापाशी. खूप गरम होते, मी तर टॉवेल घेतलं आहे डोक्यावरती. मला वाटलं जवळच असेल, पण लय लांब आहे. गाडीने आले असतो तर बरं झालं असतं. या मंदिर लय भारी बांधलंय हा, लय मस्त बांधलंय. गार वाटतंय इथं मंदिरात.
मग काय.
लक्ष्मी आईचं मंदिर.
ही मूर्ती आणली बाई.
नवीन दिसते मूर्ती. हे आधी ही दगडालाच.
हे पहिलं. आता पाणी कसं घालाय?
असं
जाय पेलीत पाणी जाय.
असं वरूनच असं घालायचं ग पाणी. चिंचाचं झाड आहे पाठीमागं, सावली पडते मस्त. हे बघा पाठीमागं चिंचेचं झाड आहे, एकदम गार वार येते, असं वाटतं इथंच झोपावं, खूप मस्त वाटतं इथं. आणि मी आता बघती मला चिंच खायला, हाताला तर येत नाही आहे पण खाली पडलेलं आहे ते बघा, तिथे एक दिसते मला. हे बघा इथं इथे पडलेला, पण ही खिडकीच दिसते. सापडली, ही सुद्धा फुटलेलीच आहे. चांगली आहे का पण? खूप जास्त आंबट आहे. बघितलं का माझ्या तोंडालाच पाणी सुटलं, पण खूप जास्त आंबट आहे.
तू येत नाही. सकाळ जावा.
लागला का रिझल्ट? हा रिझल्ट लागला का? नको टेन्शन घेऊ. हा किती पडली? हा किती किती? अरे चांगले आहेत की 70. कॉंग्रॅच्युलेशन, पार्टी देई. आता मी आलोय पाठीमागं घराच्या पेरू खाण्यासाठी. इथं बघा किती छान पेरू लागलेत, लय भारी लागलेत पेरू. दाखव, छान आहे. गोड आहेत का बघ? आंबट आहे का? कच्चे आहेत ग. थोडं नॉर्मल आंबट लागते, छान आहेत. तुम्ही नाही का जात मामी? तुम्ही नाही जात जेवायला? हां हां.
मी करते भाकरी.
आई बस इथं, पहिली भाकरी तू
पहिली भाकरी माझी होणार.
बर कर मग.
मी बसणार आहे, मला भाकरी करून जायचंय ग. कुठे जायचं?
तर भाकरी करून झाल्या होत्या, त्यानंतर मटण पण शिजलं होतं, पण हे मध्येच राडा केला पावसाने, म्हणजे की वातावरण एकदमच चेंज झालं आणि खूप जोराने वारं सुटलं होतं. काय करायचं काय नाही तेच सुचत नव्हतं आणि एकदमच पाऊस येईल असं वाटायचं. सो मग आम्ही पटकन सगळं जे काही सामान होतं ना ते सगळं उचललं आणि पलीकडं ना 2 रूम आहेत, सो मग तिकडं नेलं. तिकडं भाजी करायची होती ती केली, त्यानंतर भाकरी पण थोड्याशा करायच्या होत्या ते केल्या. जाळ लागतोय का खाली?
फ्लेवर येतो पुदिना. बापरे, कसलं वारं सुटलंय. उडून जाशील. चला चला.
गरमच आहे पाणी पण. धर बाहेर.
लय गरम. बस बस होईल ह्यावेळेस काय नाही अहो, अजून कर.
पाणी सगळं टाकून द्या.
त्यातलं होय सुकं करायचं.
हा,
हा.
बाजार. नाही, टाकू दे अजून, टाकू दे ना, टाकू दे मामा.
एवढं बस. बस की.
ह्याच्यातलं पण भाजीतलं पण पीस भेटले पाहिजेत ना लोकांना.
नाही.
त्यानंतर मी गावात गेलो, सगळ्या देवांचे पाया वगैरे पडले, लक्ष्मीआईच्या मंदिरमध्ये गेलो. त्यानंतर तिथं नैवेद्य वगैरे दाखवलं आणि इथं सगळेजण असे बसलेले असतात. आपण जे काही नैवेद्य आणलेलं असतं, मटण, भाकरी, भात, पोळ्या जे काही असतील ते सगळं त्यांना थोडं थोडं द्यायचं, त्यांच्या पाया पडायच्या. आणि यात्रेमध्ये ना भरपूर काय घेण्यासारखं होतं, पण आम्ही जास्त काही घेतलं नाही, कारण त्याची क्वालिटी एवढी काय चांगली नसते. आणि इथं गजी वगैरे खेळायचं पण चालू होतं.